अहो, मी तुमचे पाय दाबून देऊ का? तुमचे पाय दुखत असतील ना?
हां, बोल ना रे प्रकाश. हां, अरे नाही ना, माझी बायको येऊन नाही द्यायची मला.
काय झालं हो?
अरे ते मित्र म्हणतोय फिरायला जायचं.
जा ना मग.
पण अरे एका दिवसासाठी नाही जायचं आहे, 7 दिवसासाठी जायचं.
मग? अहो जा तुम्ही, माझी कशाला काळजी करता? जा तुम्ही, एन्जॉय करा.
ते म्हणते गोव्याला जायचं.
जा. हो जा, माझी काही काळजी नका करू, जा तुम्ही एन्जॉय करा जा.
बरं ठीक आहे प्रकाश, अरे ठीक आहे, बायको काय म्हणत नाही, जाऊ आपण फिरायला. हो करा तुम्ही ते अरेंजमेंट वगैरे करा. हो चालेल, मी बघतो इकडचं. हो आणि फोन करतो आम्हाला.
बरं, तुम्हाला भूक लागली असेल ना, तुमच्या आवडीचं काय करू बरं खायला?
बरं, मस्त पनीर बनव चांगलं असं.
ठीक आहे, मी तुम्हाला काहीतरी बनवून आणते खायला. तुमची पॅकिंग झाली आहे?
हा झाली आहे ना, आता त्याचा मित्राचा फोन येईल मग मी निघतो.
बरं बरं ठीक आहे.
पण मला एक विचारायचं, तू एवढं सगळ्याला कसं काय म्हणून राहील? तुला काय आणायचं आहे घेताना वगैरे काही? तू म्हणली होती ना मला त्या दिवशी आपल्याला त्या दुकानामधून मला नेकलेस घ्यायचा, नेकलेस घ्यायचा का तुला?
नाही. नाही, मला काही नको. माझ्याकडे भरपूर दागिने आहेत वगैरे. तुम्ही काय करा, तुम्हालाच एक चेन करा छान सोन्याची मस्त. मला काही नको. हं?
परत एकदा सांग.
नाही, मला काही नको.
कसं काय झालं काय? मी आता झोपेत आहे का काय, काय स्वप्नात आहे काय कळलं ना.
ओ काय झोपलेत तुम्ही? नुसतं स्वप्नच बघा तुम्ही. उठा.
अरे मला ट्रिपला जायचं होतं.
कुठं ट्रिप आणि कुठं काय? चला उठा. नुसतं हिंडायला लागतं यांना.
अरे मला ट्रिपला जायचं होतं, तूच तर परमिशन दिली होती.
मी नाही दिली कधी परमिशन. काय मग स्वप्न बघता, नुसतं झोपेतच आहे तुम्ही. चला उठा, नुसतं स्वप्नच बघत राहा.
अरे तूच तर म्हणली होती जा 7 दिवस ट्रिपला.
हा, 7 दिवस ट्रिपला. हे घरचं कोण काम करीन? जावा भांडे घासा.
ते प्रकाशला काय सांगू मी?
कोणतं प्रकाशन काय? जा.